सगळ्यांना जय शिवराय महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जयंत्यांनी जो एकोणीस फेब्रुवारीचा आपल्या दैवताचा छत्रपती शिवरायांचा जयंतीचा उत्सव आहे तो सगळ्यांना शांततेत आदर्श अशी शिवजयंती राज्यात यावेळेस सगळ्यांनी साजरी करावी आदर्श शिवजयंती म्हणजे काय एक नवीन व्याख्या चांगलं परिवर्तन आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या जयंतीनं करून यावेळेस आदर्श अशी शिवजयंती सगळ्यांनी एकोणीस तारखेची साजरी करावी याचबरोबर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाना पुन्हा एक आव्हान आव्हान आहे की आपण जे आपण मराठा आरक्षणाच्या बाबत जे राज्यभर आंदोलनं सुरू आहेत आपले सगळ्यांचे ते शांततेत करावे परंतु आपण त्याची दिशा ठरवणार आहेत आंदोलनाचे एक आंदोलन एक समाज एक मागणी या स्वरूपाचं चांगल्या आंदोलनाची एक दिशा आपण वीस तारखेच्या नंतर ठरवणार आहेत परंतु आत्ता आपण जे आंदोलनं करतायत शांततेत सगळ्या राज्यात आपण करतायत त्याबद्दल तुमचं सगळ्या मराठा समाजाचं कौतुक परंतु जे विद्यार्थ्यांच्या परीक्षात याच्याकडे याच्याकडं मात्र बारकाईन लक्ष ठेवायचं विद्यार्थ्यात कधी जात बघायची नसते किंवा धर्म बघायचा नसतो विद्यार्थी हा आपलं भविष्य आहे त्यांना कसली अडचण येणार नाही कालही सांगितलं आजही पुन्हा तोच विषय सांगतोय की त्यांना आंदोलनामुळं कसलीच अडचण विद्यार्थ्यांना त्याच्या परीक्षा केंद्रापर्यंत जाण्यासाठी आलीच नाही पाहिजे आपण स्वतः सगळ्यांनी पुढं होऊन मदत करायची मराठ्यांचं आंदोलन सुरू असतानाही एकाही विद्यार्थ्यांना अडचण आली नाही हा एक नवीन आदर्श मराठ्यांचा गेला पाहिजे कारण आत्ता पाच महिन्यापासून आपलं आंदोलन सुरू आहे आपला खूप आदर्श मोठा राज्यानं देशानं आणि जगानंसुद्धा घेतलेला आहे की या मराठ्यांनी शांततेत आंदोलनं करून एक नवीन आदर्श दिलाच दिला पण नुसता आदर्शच दिला नाही तर त्यातून समाजाला न मिळणारं पाच पाच पिढ्यापासून जे मिळत नव्हतं ते मिळून दिलं असं आरक्षणाचा विषय असेल मुलींच्या शिक्षणाचा असेल जे काय अनेक झाले असतील ते हे एक आदर्श येत नव्हे तसेच त्याच त्यामुळं आपण विद्यार्थ्यांच्या परीक्षा त्यांचं वर्षाचं भविष्याचा विषय असल्यामुळं जरी आंदोलन सुरू असलं तरी पण त्या विद्यार्थ्यांना थोडीही भीती वाटली नाही पाहिजे त्याला वाटलं पाहिजे मी त्या आंदोलनातून गेलो येतानाही माझा पेपर देऊन आलो त्याच आंदोलनातून आलो मला कसलीच माझी गैरसोय झाली नाही पाहिजे इतकी बारकाईनं समाजानं काळजी घ्यायची याचबरोबर तिसरा विषय असा की वीस तारखेला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दलचा जो आद जी अधिसूचना काढल्या त्याबद्दलची अंमलबजावणी सरकारनं केलीच पाहिजे यासाठी आपलं आंदोलन सुरू आहे मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतून पाहिजे आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्या कुणबी प्रमाणपत्र त्या नोंदीच्या आधारावर आरक्ष ज्याची नोंद मिळाली नाही त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सरकारनं वीस तारखेला करावी आणि सरकार करत ही आपण मराठा समाज आशा बाळगू जर वीस तारखेला त्यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली कारण जो मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला आहे त्याबद्दल तर कायदा पारित होणारच आहे त्याबद्दल तर कौतुकच आहे महाराष्ट्रभर मराठा समाज त्याचा आनंदही व्यक्त करणार आहे तेशे दीडशे लोकांना लागतं आहे त्यामुळं त्याचाही आनंद महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी त्या ज्या लोकांना पाहिजे होतं त्यांना मिळवून दिलं आहे त्याबद्दल मराठा समाजही राज्यभर त्याचा आनंद व्यक्त करणार आहे त्या दुमत नाही परंतु खरी लढाई मराठा आरक्षण हे ओबीसीतून मराठ्यांना पाहिजे आणि नोंदी न मिळालेल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयांचं अध्यादेश काढलेल्या अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी वीस तारखेला झाली पाहिजे याच्यासाठी हा पाच सहा महिन्यापासूनचा संघर्ष आहे त्याशिवाय आंदोलन थांबू शकत नाही मुख्यमंत्री साहेबांना आपण सांगितलं आहे मीडियाच्या माध्यमातून आणि सरकारला पण सांगितलेलं आहे जर वीस तारखेला नाही केलं तर अधिवेशन किती वेळात संपतं आहे हे आपल्या लक्षात येईलच त्या दिवसं त्या दिवशी जर लवकर ते संपलं ना आपल्या जर दिशा लक्षात आली की सरकार सगळ्या सोयऱ्यांचे वीस तारखेला घेण्याचा अंदाजा नाही हे मराठा समाजानं विशेष करून लक्षात असू द्या म्हणून सांगतो आहे लक्षात येईलच की किती वेळात संपतं आहे सगळ्या सोयऱ्यांचा विषय घेतात का नाही जर आप वीस तारखेला सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचा विषय घेतला नाही किंवा वीस तारखेच्या आत आज उद्या त्यांनी स्पष्ट भूमिका सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत केली नाही तर वीस तारखेला अधिवेशनात अंमलबजावणीची भूमिका घेतली नाही हे लक्षात आलं जर वेळ असला तर त्याच वेळेत म्हणजे तीन चार वाजताच्या आत जर ते संपलं अधिवेशन आणि आपल्या लक्षात आलं की हे घेत नाहीत किंवा ते जर उशिरापर्यंत चाललं तर मग उशिरापर्यंत का व्हायना सगळ्या सोयांच्या देशाच्या अंमलबजावणीच्या विषयाची काही विषय तिथं होतो आहे का हे लक्ष ठेवू आणि जर ते लवकरच संपलं तर आपण चार चारच्या दरम्यान पत्रकार परिषद घेऊन लगेच पुढच्या आंदोलनाची घोषणा करणारे ते घेत नाहीत म्हणून किंवा जर ते दिवसभरच चाललं त्यांचं मग आपल्याला दिवसभर बघावं लागणार आहे की हे घेता येत का शेवटपर्यंत मात्र मग एकवीसला फायनल पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची निवेदनबद्ध आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे वीसला ठरवली जाणार आहे परंतु अधिवेशनाच्या वेळेनुसार ठरवलं जाणार आपल्याला करावं लागणार आहे जर हे उशीर झालाच तर एकवीसला मात्र आंदोलनाची महाराष्ट्रातली पुढची दिशा सगळ्या सोयऱ्यांची कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळण्यासाठी पुढील आंदोलनाची स्पष्ट भूमिका आंदोलन कसं कोणचं आणि काय याबाबत मराठा समाजाला स्पष्ट सांगितलं जाईल धन्यवाद आपल्याला काय विचारायचं का एकूणच आरक्षण हवं मात्र आता एक नवीन माहिती जी समोर येते त्याच्यामध्ये असं समोर येते की जे समिती होती मागासवर्ग आयोगाची त्यांनी अशी जी शिफारस केली की स्वतंत्र दहा ते बारा टक्के आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला दिलं जाऊ शकतं तसं जर आरक्षण देण्याचा निर्णय झाला तर त्या संदर्भातली भूमिका काय असणार आहे ते आरक्षण सुरक्षित असेल असं वाटतंय का तुम्हाला नाही त्याचे हे बघा आम्ही आता त्याच्यात पडलेलोच नाही आहे पहिल्यापासूनच फक्त काही जर शंभर दीडशे जणांना लागत होतं ते म्हणून गोरगरीब मराठी त्यासाठी लढले म्हणले नेमा मागासवर गाय द्या परंतु खरी लढाई कशासाठी हे सरकारला पण माहिती आहे आणि मराठ्यांनासुद्धा माहिती आहे थे। मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे मराठे ओबीसीत आहेत पाहिजेत म्हणण्यापेक्षा मराठी ओबीसीतच आहेत त्यांच्याकडून बी नोंदी सापडल्या ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सरकारनं दोन नोव्हेंबरला आमच्याकडून चोवीस डिसेंबरपर्यंतचा वेळ घेतला होता तुमच्या प्रमाण जर द्यायचं असलं आणि हे जे आता आम्ही चार शब्द लिहून नेतो आहे तुमच्याकडून सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्यामधलं एक याची अंमलबजावणी करायची असली तर आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्यावा लागणार आहे आता चोवीस डिसेंबरला दोन महिने झाले त्यांचे पूर्ण आता हे आज अठरा फेब्रुवारी ही मागणी ओबीसी आरक्षण मराठ्यांना पाहिजे आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून त्याच नोंदीच्या आधारावरती आरक्षण दिलं जाणार आहे याच्यासाठी हा संघर्ष ते दिलं आहे त्याचं कौतुक आहे ते, ते शंभर दिवस जणांना लागतं आहे त्याचं कौतुकच आहे ते महाराष्ट्रावर मराठी आनंदही व्यक्त करणार आहे त्याबद्दल दुमत नाही परंतु याचा अर्थ असा नाही की सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करणार नाहीत किंवा आम्ही थांबूत किंवा तुमचा गैरसमज तुम्ही काढून टाका आम सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय आधी सुचण्याची हे आंदोलन थांबू शकत नाही आणि पुढच्या दिशे एकवीसला आम्ही ठरवणार आहेत मग आरक्षण सुरक्षित असेल असं वाटतंय काय काय झालंय आता नाही बोलायला पाहिजे पण नाविलाज्या शे शंभर दीडशांसाठी पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पोराचं वाटलंच होतं कारण असं मागचा अनुभव आहे लेकरांना आमच्या मराठ्यांच्या तेच बोलून दाखवतात आहेत आम्हाला दादा ते दिलं आहे देतील वीस तारखेला दहा टक्के देतील नाही तर ते पन्नास टक्के देतील त्याच्यात काहीच विषय नाही आहे पण ते पुन्हा नाही टिकलं तर आमचं मागं जे शिबीशीनं दिलं होतं आणि सुप्रीम कोर्टानं मान्य सुप्रीम कोर्टान ते रद्द केलं होतं तशीच जर आमच्यावर पुन्हा वेळ आली तर आमचे मागचेच चार वर्षे वायाला गेलं आमचं करियर पुन्हा आता नवीन पोरं ते आरक्षण घेणार आम्ही पुन्हा तेच रूड आलं तर पुन्हा आम्हाला आमच्या निवडी होऊन नियुक्त्यासाठी आम्हाला आयुष्यभर लागलं आता जे सी विषयतून निवडी झालेले विद्यार्थी आहेत हे तीन चार वर्ष झालं लढतात आमच्या निवड झाल्यात आम्हाला नियुक्त्या द्या त्यांचं लढण्यात आणि शिकण्यातच आयुष्य गेलं त्या मराठ्यांच्या पवारांचं ह्या ह्याच आता ह्या दिलेल्या आरक्षणामुळं कारण ते रद्द होईल का राहील का भीतीभोटी पुन्हा जर तसं झालं तर असा मराठ्यांच्या पवारांचा प्रश्न आहे तसंच जर झालं तर आम्ही ते आरक्षण घेणार शिक्षण त्याच्यातून करणार आमची निवड होणार आणि नियुक्त्याचं टायमाला आम्हाला आंदोलनं करायला लागणार म्हणजे आमचं पुन्हा बरबाद झालं पण आता हे हे शं हे दोन चार जणांची मागणी आहे पण शंभर दीडशे आहे ते त्यांच्यासाठी हे मराठ्यांच्या लेकराचं पुन्हा वाटलं परंतु गोरगरीब मराठ्यांचा कसा स्वभाव आहे मिळू द्या सगळ्याला त्यांना ते पाहिजे ना बनवा ते बी पण आमचं मूळ म्हणणं आहे मराठ्यांचं सहा करोड मराठ्यांचं की ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि ज्याच्या नोंदी सापडल्या नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे या भूमिकेवर आम्ही मराठा ठामेत त्यांनी उद्या वीस तारखेला जरी ते आरक्षण दिलं ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी हे आंदोलन सुरू राहणार आहे आता तो प्रश्नच नाही आहे दादा ते सगळ्यांच्यात लक्षात येतात आता पन्नास टक्क्याच्या वरच गेलं ते ते आत येऊ शकत नाही आत आल्यावर तर लपडेच होत नाही मग तर खूप चांगलं आहे पन्नास टक्के आता आरक्षण पन्नास टक्क्याचं आता आरक्षण येऊ शकत नाही ते पहिलंच बासष्ट झालं आहे आता हे किती देतात आणखीन माहीत नाही त्याची वर्गवारी कशी केली त्यांनी मराठा समाजाची त्यामुळे ते पन्नास टक्क्याच्या वरच आहे पहिलेच बासष्ट आहे हे किती टक्के देतात ते पन्नास टक्क्याच्या वर गेलंच परत पर ते चॅलेंजचा विषय आलाच परत मराठ्यांना पूर्व पुन्हा पोरांना लेकराला आमचे आहेत पुन्हा तेच पाडे मोजायची आरक्षण घ्यायचं शिकायचं नोकरीला म्हणजे निवड झाली नोकरी लागायच्या टायमाला त्याने आंदोलन करायचं मग नियुक्ती द्या म्हणून कारण ती अनुभवी पोरांसमोर उभ्या महाराष्ट्र बघतोय देऊ मागचं ऐशी बी आरक्षण मान्य न्यायालयानं हेच आरक्षण रद्द केलं पोरं आणखीन चार वर्ष झाली ती लढती आत्तापर्यंत आज ही लढती तर आत्ताही आजत माहितीला पोर आहे काय अर्थ आहे आता काय असतं त्या पाच सात जणाला ते थोपवायचं आहे मराठ्यावर आणि ते शंभर दीडशे जणाला घ्यायचं पण आता ते ते त्याला नावे आमचं दिले ते घ्या ते घ्या आता जे शेवटी काय मोठ्याल्या घराण्याचं ऐका लागतं दादा सरकार बळी पडतं असं नाही म्हणता येणार मोठ्या घराण्याचं ऐकायला लागतं असं आहे गोरगरीबाला पाच पाच महिने लढायला लागतं मोठ्याने घराण्याला सहज बोललं तरी मिळतंय काही बी ही आणखीन दरीच आहे पण सामान्य मराठी उलट त्यांच्यासाठी लढली घ्या तुम्हाला ते घ्यायचं तर पण आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे हो हे सत्य शब्द आहे आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे गरजवंत मराठ्यांची गोरगरिबांसाठी लढाई आमची सुरूच आहे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र ज्या नोंदी मिळाल्या ते पाहिजेत आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना त्यांच्या आधारावर त्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे आणि हे सरकारनं कबूल केलेलं आहे हे सरकारवर आम्ही त्या दोन चार जणांसारखं थोपित नाही आहेत हे सरकारनं कबूल केलेलं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या चोवीस डिसेंबरला दोन महिन्याचा वेळ झाला आज अठरा फेब्रुवारी त्याच्यामुळं हे काम साडेतीन महिन्यापासून सुरू आहे त्यांचं सगळ्या सोयरा जरी आता आधी आधी सूचना काढली असेल त्याच्यावर हरकती मागितल्या असल्या तर ह्या आत्ताचा विषय पण प्रक्रिया आहे ही साडेतीन महिन्यापासून सुरू आहे त्याचा त्याच्यामुळं आमचा गोरगरीब करोडो मराठ्यांचा विषय ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनवून त्याची अंमलबजावणी करणे आणि लढाई त्याच्यासाठी सुरू आहे जर तुम्ही ते वीस जाने वीस तारखेला दिलं नाही तर आम्ही वीसलाच एखादे वेळी डिसिजन घेऊ पण जर त्या अधिवेशनाला वेळ असला पुढं रात्री बोलत का बाबा रात्रीतून का व्हायना आम्ही गोरगरीब येतो बाबा काय सांगावं आम्ही मला लढूनच मिळायला लागतं आम्हाला कष्टकऱ्यांना गोरगरीब मराठ्यांना आम्हाला लढूनच मिळावं लागणं अशा ठेवावं लागेन आता बोलते आणि एक घंटेने बोलतेन पंधरा मिनिटांनी बोलतेन एखादा बोलते साहेब आपल्या बाजून ठेवणं साहेब करून ठेवलेत ना आम्ही काय सांगावं तुम्हाला आम्ही प्रत्येक मतदारसंघात दहा दहा साहेब करून ठेलेत प्रत्येक तालुक्यात लय उघड्या आमचा खेळ साहेब बोलून का एखादा त्याची वाट बघून बघून जर झालं वीसपर्यंत तर ठीक पण जर वीसच्या आत ते नाही केलं तर एकवीसला आमचं आंदोलन जाहीर झालं म्हणून समजायचं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी गरीब मराठ्यांचं आंदोलन आहे होऊ इ श्रीमंताच्या दखली घेतल्या जात्या चार पाच जणं बोलले त्याच्यावर आरक्षण ठरते त्याच्यावर दिशा ठरती दीडशे लोकर सगळं ठरते सामान्य लांब लढत आहे पण सामान्य दीडशाचा तांगा पुढं जाईल चाक नाही सापडणार त्यांना त्यांच्या तांग्याची धरंगे पाटलांना आमचा पहिल्यापासून पाठिंबा आहे मात्र त्यांनी राजकीय स्टेटमेंट टाळावे असं नितेश राणे यांनी केली नाही ते संपला विषय माझा त्या दिवशी हो ते विषयी मी ताबडतोब सोडून दिला आपण ऐकायचं काय मर्यादा असतात ऐकायचं तर ऐकलं शेवटचं सांगितलं हा आता बोलले की भाऊ आणि सर ती अधिसूचना जी काढली आहे आपण भाषेच्या आंदोलनानंतर त्याच्यामध्ये पुरुष सत्तार पद्धतीनं दाखल दिलेलं आहे असं म्हटलं म्हणजे जे म्हणताय मासूसत्ताक पद्धतीने दिलेलं आहे त्याचा जा ते अधिसूचनेत पण उल्लेख नाही आहे आणि सगळे सोयऱ्यांबाबत पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी तुमची स्वजातीय लग्न होती त्यांनाच फक्त आम्ही ते सर्टिफिकेट देणार दिलं जाणार व्याख्या सगळ्या सोयऱ्यांची अबकडमध्ये होईल कारण तुम्ही हरकत मागायला नव्हत्या पाहिजे मग तुम्ही हरकत मागितल्या नसत्या मागितल्या तर तुमच्या त्याच्यावर चाललं असतं तुम्ही हरकत मागितल्यात आता आता अबकड ना आता व्याख्याचे कारण आमच्या व्याख्या आहेत त्यामुळं ज्या मराठ्यांच्या नोंदी कुणबी म्हणून सापडल्या नाही त्यांना सगळ्या सोयऱ्यातून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांना मिळाला सगळ्या आधी अधिसूचना काढली याचा अर्थ त्यांना द्यायचं होतं म्हणून काढली या उद्या देणाऱ्या आरक्षणाचा याचा काही संबंध नाही हे वे वेगळा वेगळा विषय एकदम हा हेही याच आंदोलनाने दिलं आहे ते जग जाहीर सगळ्या राज्यालाही माहिती ज्याला घ्यायचं ते गॅस जोर जबरदस्ती नाही परंतु त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचा त्यांनी शब्द दिल्यामुळं त्यांना त्याची अंमलबजावणीच करणं आहे आणि ते, ते शंभर टक्के करतील आणखी नाही साहेबांवरती फडणवीस साहेबांवरती विश्वास आहे साहेब शंभर टक्के त्याची अंमलबजावणी करतील नसता एकवीसला घोषणा झाली जर अधिवेशन लवकर उरकलं त्यांचं तर वीसलाच घोषणा आंदोलनाच्या करणार आहेत आणि जरा उशीर झाला तर आम्हाला वाट बघायला लागते कारण गरीब लोकांचं आंदोलन सुरू आहे गरीबाचं लवकर नाही ऐकलं जात त्याच्यामुळं गरीब बी काय करू शकतात गरजवंत मराठी बी काय करू शकतात यांना एकदा आंदोलनाची घोषणा झाल्यावर कळत नाही पर्याय म्हणून आम्ही आमच्यावरती विश्वास ठेवतोय न्यायालयाकडं जाण्याचा विषय आत्ता नसतोय कारण त्या दिवसच नाही न्यायालयाकडे जाण्याची प्रक्रिया आत्ताच नाही त्या दिसूच नाही आम्ही लोकशाहीनं कायद्यानं जो अधिकार दिला की आपण मागणी करू शकता शांततेत त्या पद्धतीनं लढण्यावर आमचा जास्त विश्वास आहे आणि आधी सूचनेला आत्ताच तिकडे जाता येईल मी असं म्हणाले पाडतील ना कोण नाही म्हणलं आम्हाला माहितच आहे ते पडणारच आहे ते पाडणार बी आहेत हे बी पार पाडा तेवढं सगळ्या सोयऱ्यांचं बिल पार पाडा बिल काढा काहीतरी काढा तुम्हाला त्यातलं बरेच गोष्टी माहिती आहेत कळा आता आरक्षणावरती बरेच अभ्यासक जे होते ते बी आता त्यांच्याच फळीकडून तिकडूनच येत सरकारच्या फळी म्हणतो मी त्यांनी बी आता अगोदर ते सांगत होते आरक्षणाच्याबद्दलचं आमचं होतं तवं असं होतं तुमचं आल्यावर असं झालं आता आहेत तुम्ही बी सांगावं आता हे बी बिल पारित करा सगळ्या सोयऱ्यांचं आता हे बी तुमच्याच मराठ्यांचं आहे ना ते तुम्ही मराठ्यांसाठी आणता हे बी मराठीच आहेत तुम्� ना सगळ्या स्वारीत लेबी हे बी पारित करावं समाजाला आनंद होईल की तुम्ही या सगळ्या बद्दल बहुमतानं आवाज उठविला आहे त्याच्यात विशेष अधिवेशनात जसं तुम्ही एक बहुमतानं पार पाडित पाडणारे म्हणताय कायदा पारित करणार आहेत तो तसं हाही बहुमताने करा ना समाज डोक्यावरच घेईल पण करोड डोक्यावर घेईल तीशे दीडशे घेतील त्यांची वंशावळ संपून टाकू राजकीय खात्री तर बदनाम करू अशी भाषा वापरली जाते योग्य नाही आणि पोलिसांनी याची दखल घ्यावी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी मागणी आहे गोविंद त्यांना बी काही कळा आता त्यांचा काय विषय आहे शिशी त्यांचा आहे शिशी काय विषय त्यांचा आम्ही तर त्यांना ताई एवढे भाऊ म्हणूनच बोललो आतापर्यंत आणखी नाही क्रॉस शब्द केलेला नाही एक बी त्यांच्या विरोधात त्याच्या केला त्याला नाही सोडलं सोडणार बी नाही हे दुसऱ्याचं भांडण हिकत घ्यायचं मग मग त्यांचा काय संबंध करा कोणाला खेळ काय तरी बोलायचं बच्चू कडू यायचे बाकी चर्चा करायची नऊ दिवस झाले चर्चा करायला नाही काय वाटतं चा, काय चाललं काय म्हणतो ते पहिल्यापासून होते आता मी कसं सांगू ते नाही आले हे मला कसं सांगत पहिल्यापासून तर तेच होते ते आले नाहीत कसं कस... ना मी कसं मला कसं सांगतो आता कुठे विश्वास गेला म्हणलो तर आम्ही कावा जे येईल त्याचं स्वागतच केलंय मी प्रत्येक वेळेस आम्ही कुठं आता म्हणतो त्यांचा विश्वास गेला आता ते का नाही आले ह्या प्रश्नाचं उत्तर फक्त माझ्याकडनं कुणी आलं तर सगळं मोकळच मी म्हणतो कड्याच मोरड्यात आमच्या दाराच्या उघड्याला बंद आलं काय कड्यात नाही राहिल्यात कुणी आलं तरी बोलत होतो आम्ही चलो धन्यवाद माझ्या देवेंद्र म्हणतात की सदस्य नोंदी असलेल्या आपल्याकडच्या त्यांनाच नवं आरक्षणाचा लाभ याचा अर्थ कसा कोणते अर्थ नवीन जे आता आयोजने म्हणून जे आपण आरक्षण देणार त्यांनाच याचा लाभ होईल त्यांच्या त्यांच्या त्या वाक्याचा तुम्हाला काय अर्थ होईल आपण त्याच दिवशी सांगितलं ना मग साहेब म्हणले ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्यांना कोणी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी आरक्षण आहे आपण त्याच दिवशी फेटाळला दिवशी आणि आधी कशासाठी काढली सगळ्या काढू ना फडणवीस साहेबांना माझी खरोखरची विनंती आहे हे बघा वैचारिक मतभेद ही वेगळा भाग परंतु सरकारी शेवटी सरकारला जनतेला भांडावंच लागणार त्याच्याशिवाय जनतेला मिळणार नाही त्यांनी सगळ्या सोयाऱ्यांचं कारण त्यांचे सुद्धा दोन मंत्री होते आणि त्यांचे एक मंत्री तर पाच महिन्यापासून याच्यातच आहेत म्हणजे जी रियल येते त्या टोकाला जायचं ठरलं तर आमच्याकडे सुद्धा पुरावे आहेत जायचं ठरलं आलीच तशी वेळ तर मग त्याला ना नावी लाजे सगळ्या सोयऱ्या ज्याच्या कुणबी नोंदी मिळाल्या नाहीत म्हणजे विशेष करून फडणवीस सरांना साहेबांना सांगतोय की ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत कोणबी त्यांच्यासाठी सगळ्या आधी अधिसूचना काढून कायदा आणू त्याची अंमलबजावणी करू हे त्यांचे शब्द आहेत त्यांचे सुद्धा त्याच्यात दोन मंत्री आहेत तिघांनी दोन दोन पाठीले होते तिघाचे दोन दोन अभ्यासक होते तिघाचा हे दोन दोन आमदार होते एस्ट्रा पाठीलेल्या स्टेपने बरेच असे होते इथं बसायला जागा नव्हती प्रत्येकाच्या त्यांच्यासमोर सगळ्या सोयांचं ठरलेलं आहे त्याच्यामुळं तुमचा जर तीव गे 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 चल, ले ले तो गैरसमज असेल की कुणबी नोंदी मिळाल्या त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ज्यांच्या मिळाले नाहीत त्यांच्यासाठी हा कायदा आहे तर ते गैरसमज काढून टाका आजपासून सगळ्या सोयरींची अंमलबजावणी तुम्हाला करावी लागणार आहे कारण ज्याच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्या मराठ्यांसाठी तो कायदा आहे महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांना त्या सगळ्या सोयऱ्याचा फायदा होणार आहे आणि ओबीसी बांधवांनासुद्धा त्याचा फायदा होणार आहे त्याच्यामुळं तुम्हाला त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे तुम्ही म्हणताल ज्याच्या नोंदी नाही त्यांसाठी हे आरक्षण आहे मराठ्यांसाठी ही तुमचा गैरसमज आहे तो तुम्ही काढून टाका कारण आंदोलन हे पाच महिन्यापासून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे कारण मराठी ओबीसी देत त्याच्यासाठी लढाई तो गैरसमज काढून टाका आणि आणि सगळ्या सोयांचे करा उद्या मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचायला सुरुवात केली म्हणून समजा हा मराठ्यांचा शब्द आहे पण रोष मात्र अंगावर घेऊ नका कारण आधी सूचना तुम्ही काढलेली चलो धन्यवाद Okay